हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे. आपण आज छत्तीस साईजमध्ये three piece princess cut boat neck ब्लाउजचं कटिंग इथे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे पेपर कटिंग बघणार आहोत. तर बघा, पेपर कटिंग करण्यासाठी बेसिक जी मापे लागतात ती इथे मी लिहून घेतलेली आहेत. पूर्ण उंची तेरा इंच घेतलेली आहे, मागील गळा साडेनऊ इंच, पुढील गळा सहा इंच, बाहीची उंची चार इंच, दंडघेर सव्वा पाच इंच, छातीघेर छत्तीस इंच आणि कमरघेर चौतीस इंच, बरोबर. तर या पद्धतीने इथे मी मापे लिहून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण छातीघेर छत्तीस इंच घेतलेला आहे, बरोबर. आपल्याला बॅकनेकला बोट नेक घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक इंच छातीमध्ये लूजिंग द्यायचं आहे. तर आता इथे छत्तीस इंच छातीघेर आहे, प्लस आपल्याला इथे एक इंच करायचं आहे, तर किती येतं, सदोतीस इंच. तर सदोतीस इंच आपला छातीघेर येणार आहे. आलं लक्षात? आपल्याला छातीघेरामध्ये एक इंच लूजिंग द्यायचं आहे. पेपर कटिंग करताना आपण सदोतीस साईजनुसार पेपर कटिंग करणार आहोत. आपली साईज छत्तीस इंचच आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच लूजिंग दिलेलं आहे आणि सदोतीस साईजनुसार आपण इथे पेपर कटिंग करणार आहोत. आलं लक्षात? तर या बेसिक मापानुसार आपण इथे पेपर कटिंग करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे. फ्रंट नेक आणि बॅक नेक आपण सोबत कटिंग करणार आहोत, त्यामुळे इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण बंद बाजूकडून पूर्ण उंची टाकत असतो, बरोबर. आपल्याला रेडी उंची तेरा इंच हवी आहे, आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे किती येतं, चौदा इंच. आलं लक्षात? तेरा प्लस एक इंच म्हणजे चौदा इंचावरती आपण इथे मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. बॅक नेकला आपण बोट नेक घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथे पूर्ण शोल्डर टाकायचं आहे. आलं लक्षात? तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचं आहे. सपोज आपलं चौदा इंच पूर्ण शोल्डर आलेलं आहे, तर तुम्हाला चौदाच्या निम्म करायचं आहे, म्हणजे किती येतं, सात इंच, बरोबर. तर बघा, जेवढं पण तुमचं शोल्डर आलेलं असेल त्याच्यात तुम्हाला निम्म करायचं आहे आणि जे शोल्डर येत आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता इथे मी सात इंच शोल्डर घेणार आहे. तर बघा, इथे मी सात इंचावरती मार्किंग करणार आहे. तर बघा, इथे सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ते पाव ते अर्धा इंच कमी घेतलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. सपोज मी ते सात इंचाऐवजी पावणे सात इंच घेतलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. मी ते तुम्हाला घेऊन दाखवते पावणे सात इंच. आणि जेवढं तुम्ही शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच तुम्हाला इथे मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. आलं लक्षात? बोट नेक ब्लाउज कटिंग करताना सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे जेवढं तुम्ही शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच तुम्हाला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे. तर ते पावणे सात इंचावरती मुंडाखोलीचं माप मी टाकलेलं आहे. त्याचबरोबर वरती जे मी पावणे सात इंच शोल्डर घेतलेलं आहे तेच मी खाली माप टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे ती आपली अगदी सरळ येईल.
आणि बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. तर बघा अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग करणार आहे. तुम्हाला जेवढं शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे तेवढं तुम्ही इथे टाकू शकता, प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि ते मार्किंग तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता तिथून पुढे आपल्याला या पद्धतीने टेप तिरका ठेवायचा आहे आणि पुढील गळ्याची उंची इथे टाकून घ्यायची आहे. इथे मी सहा इंचावरती पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे. तुम्हाला जेवढी इथे पुढील गळ्याची उंची हवी आहे तेवढी तुम्ही इथे टाकू शकता. इथे मी सहा इंचावरती पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे. आता वरती जी गळा रुंदी आलेली आहे ती आपल्याला या पद्धतीने टेपने मोजून घ्यायची आहे आणि तेच मार्किंग आपल्याला खाली करून घ्यायचं आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी राऊंड शेप देणार आहे. तर बघा मग या पद्धतीने पुढील गळ्याचा शेप इथे मी देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला छाती घेराचं माप इथे टाकून घ्यायचं आहे. आपण छत्तीस छाती घेर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक इंच लूजिंग दिलेला आहे, म्हणजेच आपण सदोतीस छाती घेरानुसार आपण इथे मार्किंग करणार आहोत. सदोतीसचा चौथा भाग येतो सव्वा नऊ इंच, तर सव्वा नऊ इंचावरती एक मार्किंग केलं, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेणार आहे. यानंतर आपण मुंडाखोलीचे जे माप टाकलेलं आहे पावणे सात इंच, तेच मार्किंग मी ह्या साईडला सुद्धा करून घेतलं, जेणेकरून छाती घेराची लाईन आपली अगदी सरळ येईल. आणि बघा मग खाली छाती घेराची आणि कमर घेराची लाईन मी या पद्धतीने जोडून घेतलेली आहे. आता वरती आणि खाली एक एक इंचाचा शिलाई मार्जिन इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा एक एक इंचाचा शिलाई मार्जिन घेऊन इथे मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप इथे देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी बघा या पॉईंटपासून अर्धा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि तिथून एक इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा अर्धा इंचावरती जे मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपण बॅकनेकला बोटनेक घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला बोटनेकनुसारच इथे मुंड्यांचे शेप द्यायचे आहेत. तर इथे अर्धा इंच आणि एक इंचावरती आपण शेप देऊन घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहेत. तर दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग इथे करायचं आहे आणि ह्याच्यावरती एक इंचाचं मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. आणि बघा अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. इथे मी दुसरा पेन यूज करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर बघा इथे सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचं असतं, बरोबर. आता छाती घेर आहे सदोतीस इंच, सदोतीसचा दहावा भाग येतो पावणे चार इंच प्लस पाव किंवा अर्धा इंच तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर इथे मी पाव इंच घेते, तर पावणे चार इंच प्लस पाव इंच म्हणजे किती येतं चार इंच. तर ते चार इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि बघा मग या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला इथे योगपट्टीचा शेप आलेला आहे. आता यानंतर आपल्याला प्रिन्स कटची मापे टाकायची आहे, त्यासाठी आपल्याला टक्स पॉईंट उंची लागते, बरोबर. टक्स पॉईंट उंची कशी काढायची हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. शोल्डरपासून ते कटोरीच्या टोकापर्यंत जी उंची येते ती म्हणजे आपली टक्स पॉईंट उंची असते. आलं लक्षात? तसं जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, तुम्ही मुंडा खोली आणि योगपट्टीची जी लाईन आहे त्या लाईनीचा तुम्ही मध्य काढू शकता. टेप सरळ ठेवायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि पट्टीने तिथे सरळ लाईन आखून घ्यायची आहे, बघा या पद्धतीने. ओके, आता त्यानंतर आपण इथे जे छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव इंच घेतलेलं आहे तेच मार्किंग आपल्याला वरती करायचं आहे. तर बघा इथे चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला टक्सची रुंदी इथे टाकायची आहे. तर आपण इथे दीड इंचावरती टक्सची रुंदी टाकणार आहोत. तर इथे दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने इथे शेप द्यायचा आहे आणि इथून बघा आपल्याला प्रिन्स कटचा इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने शेप द्यायचा आहे. इथून वरती आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा पुढील मुंड्यापर्यंत आपल्याला हा शेप द्यायचा आहे. तर बघा आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे. आता लक्षात घ्या, आपण इथे दीड इंच टक्सची रुंदी घेतलेली आहे, बरोबर. आता ही जी आपण दीड इंच टक्सची रुंदी घेतलेली आहे ती आपल्याला बघा ह्या साईडला वाढवून घ्यायची आहे. टक्स टाकल्यानंतर आपल्याला हे दीड इंच मार्जिन कमी पडेल, त्यामुळे आपल्याला हे मार्जिन ह्या साईडला वाढवून घ्यायचं आहे. लक्षात? तर बघा आपण इकडे दीड इंच मार्जिन वाढवलेलं आहे. आता लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस हे दोन भाग अस्तरवरती ठेवतो त्यावेळेस पाव पाव इंच आपण सेपच्या कडेने हे भाग वाढवून घेत असतो. बघा या पद्धतीने तुम्हाला इथे दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा हा सेप आपण या पद्धतीने पाव इंच वाढवून घेत असतो. दुसरा पेन यूज करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथून आपण या पद्धतीने हा सेप पाव इंच वाढवून घेत असतो. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट सुद्धा बघा या पद्धतीने इथे पाव इंच वाढवून घेत असतो. जर तुम्ही अस्तरवरती हे दोन्ही भाग वाढवणार असाल तर तुम्ही ते अर्धा इंच मार्जिन नाही घेतलं तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्ही अस्तरवरती हे दोन्ही पार्ट वाढवणार नसाल तर तुम्हाला इथे अर्धा इंच घ्यायचं आहे. आलं लक्षात? सपोज तुम्ही दोन्ही पार्ट जर अस्तरवरती नाही वाढवले आणि तुम्ही इथे सुद्धा अर्धा इंच मार्जिन नाही घेतलं तर तुम्हाला हे दोन्ही पार्ट जोडल्यानंतर अजिबात मार्जिन फिटिंगसाठी राहणार नाही. त्यामुळे नक्कीच लक्षात ठेवून तुम्हाला हे दोन्ही पार्ट अस्तरवरती पाव पाव इंच वाढवायचे आहेत. तर बघा इथे मी सरळ तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आपली फ्रंट नेकची माप इथे टाकून झालेली आहे. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते.
तर बघा आपल्याला सेपच्या कडेने कटिंग करून घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, आपण इथे दीड इंच फ्रंट नेकला वाढवलेला आहे, बॅक नेकला वाढवलेलं नाही, त्यामुळे आपल्याला इथे या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बॅक नेकचं जे एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते कट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवून हे करायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने एक्स्ट्रा जे बॅक नेकचं आहे ते कट करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? यानंतर बघा शोल्डरच्या तिथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आपण जिथे एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे सुद्धा आपल्याला या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट ओपन करून आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा दोन्ही पार्ट सेपरेट केलेले आहेत. बॅक नेक आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट नेकचं कटिंग करून घेऊया. तर बघा या पद्धतीने पुढील मुंड्याचा शेप कट केलेला आहे. त्याचबरोबर पुढील गळ्याचा शेप इथे कट करून घेतलेला आहे. आपल्याला योगपट्टी सेपरेट करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा हे दोन्ही पार्ट आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपलं फ्रंट नेकचं कटिंग इथे झालेलं आहे. आपल्याला दोन्ही पार्ट हे अस्तरवरती ठेवल्यानंतर न वाढवून घ्यायचे आहेत. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. यानंतर आता आपण बॅक नेकची मापे टाकून घेऊया. तर बघा जिथे एक इंचाचं शिलाई मार्जिन आपण घेतलेलं आहे तिथे कट मारला होता, तिथे पट्टीने सरळ लाईन या पद्धतीने आखून घेतली. त्याचबरोबर शोल्डर पट्टीच्या तिथे आपण कट मारला होता तिथे सुद्धा मार्किंग करून घेतलं आणि आपल्याला काय करायचं आहे ते मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर साडेनऊ इंचावरती मागील गळ्याची उंची मी टाकलेली आहे. वरती जे आपण गळारुंदी घेतलेली आहे तीच गळारुंदी आपल्याला खाली टाकून घ्यायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला वरती एक बॉक्स तयार करायचा आहे, तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी तीन इंचावरती बॉक्स तयार करून घेणार आहे. खूप कमीही घ्यायचं नाही आणि खूप जास्तही घ्यायचं नाही. इथे मी तीन इंचावरती घेतलेलं आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता एक इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे वरती बोटनेकचा शेप मी देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला खाली एक शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा पट्टीने या पद्धतीने मी तिरकी लाईन आखून घेतली आणि इथून आपल्याला गोलाकार शेप या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जसा बोटनेकचा शेप हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे देऊ शकता. आपल्या चॅनलवरती खूप सारे लेटेस्ट डिझाईन्स मी अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन चेक करा आणि त्या पद्धतीने बोटनेकचा शेप तुम्ही देऊ शकता. तर बघा इथे शेप देऊन घेतलेला आहे. यानंतर टक्स टाकणार आहोत. तर बघा टक्स टाकण्यासाठी या पद्धतीने टेप तुम्हाला ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि तिथून तुम्हाला टक्सची उंची टाकायची आहे. इथे मी चार इंच टक्सची उंची घेतलेली आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. त्यानंतर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. तर बघा मग इथे टक्स टाकून घेतलेला आहे आणि बॅकनेकची मापे टाकून झालेली आहेत. आपण याचं कटिंग करून घेऊया.
तर बघा मग आपण परफेक्ट इथे बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आता आपल्याला बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. आपण इथे चार इंच बाहीची उंची घेतलेली आहे, प्लस आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर चार इंच बाहीची उंची प्लस आपण इथे अर्धा इंच घेतलेला आहे, कारण आपण अस्तरच्या बाहीचं इथे कटिंग करत आहोत, त्यामुळे आपण इथे साडेचार इंचावरती मार्किंग केलेलं आहे दोन्ही साईडला आणि पट्टीने सरळ इथे लाईन ड्रॉ करायची आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. बाही घडीची माझी पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत. तर बघा इथे मी बॅकनेक घेतलेला आहे. आपण छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेलं होतं, बरोबर. तर ते संपूर्ण छातीकडे तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर किती येतो? पावणे अकरा इंच, बरोबर. आपण छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन ते घेतलेला आहे आणि संपूर्ण छातीकडे इथे मोजून घेतला तर किती होतो? पावणे अकरा इंच. पावणे अकरातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर बाहीची घडी किती येणार? सव्वा दहा इंच. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला बाहीची घडी परफेक्ट काढायची असते. तर इथे सव्वा दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला कॅफाईट टाकून घ्यायची आहे. तर बाहीची उंची चार इंच आहे तर त्याच्या निम्म किती येतं? दोन इंच, बरोबर. तर दोन इंचावरती आपल्याला कॅफाईट टाकून घ्यायची आहे दोन्ही साईडला आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे घ्यायचं असतं. तर इथे मी सव्वा पाच इंच दंडघेर घेणार आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आणि बघा मग या पद्धतीने ही लाईन आपल्याला तिरकी जोडून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे दोन जे पॉईंट आहेत त्या पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवून टेप फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. त्या मध्यापासून सरळ वरती लाईन आखायची आहे आणि त्या लाईनीचे तीन समान भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने एक, दोन आणि तीन असे तीन समान भाग केलेत आणि आपल्याला या पॉईंटमधून शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मी शेप देऊन घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने शेप देऊन घेतलेले आहेत आणि आपली बाहीची मापे टाकून झालेली आहेत. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते. बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की जाऊन चेक करा. अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने बाही कटिंग तुम्हाला मी दाखवलेली आहे.
तर बघा मग या पद्धतीने स्टेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग आपली बाही कटिंग करून झालेली आहे. तर बघा या पद्धतीने आपण बाहीचं कटिंग केलं, त्याचबरोबर आपण बॅकनेकसुद्धा अगदी परफेक्ट कटिंग केलेलं आहे. त्याचबरोबर आपण फ्रंट नेकसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे पेपर कटिंग दाखवलेलं आहे. हे पेपर कटिंग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.